niketkhamankar. आज आपण ताडोबा चंद्रपूर इथे आलेलो आहे. आज दिनांक 23 एप्रिल 2025. आज आपल्याला ताडोबा गेटवरती आपले लोकप्रिय हवामान तज्ज्ञ श्रीमान्य पंजाबरावजी डख हे आपल्याला मिळाले आहे. त्यांच्याकडून आपण येणाऱ्या पावसासंदर्भात आपण हवामान अंदाज जाणून घेणार आहोत. साहेब नमस्कार, आणि आपला एक येणारा जो पावसाचा अंदाज आहे थोडक्यात माहिती द्या.
मी आहे चंद्रपूर म्हणजे ताडोबा जंगल या ठिकाणी आलेलो आहे आणि या भागातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांचा काही साळ असेल, काय असेल, कोणतं धान्य असेल, तर तुम्ही काय करा, 30 तारखेच्या आत सगळं करून घ्या. कारण की ना 30 एप्रिल, 1 मे, 2-3 मेच्या दरम्यान तुमच्या चंद्रपूर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली चांगला अवकाळी पाऊस पडणार आहे, वारं सुटणार आहे, विजेच्या कडकडाचा पडणार आहे, गोले घेणार आहेत, म्हणजे गारपीट देखील होणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे 30 तारखेला, तसं 29 तारखेलाच वातावरण खराब होईल, 30 तारखेपासून मात्र चांगलं.
यावेळी पावसाची व्याप्ती कशी असू शकते यावेळेस?
2025ला यावर्षी खूप पाऊस पडणार आहे आणि यावर्षी पूर्वेकडून पाऊस येणार आहे. त्याच्यामुळे यावर्षी महाराष्ट्रात आणि पूर्वेकडून पाऊस आल्याच्या नंतर जास्त पाऊस पूर्व विदर्भातच होतो. आणि हे देखील आणि आज येता येता देखील मी काय केलं, माझ्या युट्यूबच्या अंदाजामध्ये सांगितलं, पूर्व विदर्भात आता 30 मे, 30 एप्रिल पाऊस, 30 एप्रिल 1-2 मेच्या दरम्यान अवकाळी पाऊस येणार आहे.
म्हणजे तुमच्या माहितीप्रमाणे यावर्षी जे मान्सूनचं महाराष्ट्राचं जे आगमन आहे ते विदर्भामध्ये सुरुवातीला पूर्वेकडून होण्याची शक्यता आहे.
शक्यता.
धन्यवाद सर.